हो का होता बरा दिशेचा म्हटलो गेल्याशा पर्यायाने केस कटिंग करू म्हणून मी भावाचं काय घेतलो आणि सुटलो बेळगावास. पाऊस बी पडताय काय की म्हटलो पावसात जाऊया आम्ही बेळगावास. तेवढा येऊन बे पोचलो आम्ही बेळगावाला. थोडा स्वामी बेकरी म्हटलं का तर खाऊया, नाश्ता करूया. पाऊस बी पडायला तर या नको गरम खाऊन जाऊया म्हटलो. थोडा मामा आले, त्यांचं एक पार्सल होतं माझ्याकडे, ते दिलो त्यांना पार्सल आणि मी आलो इथे आयडियल आयडियल शो ब्युटी ब्युटी पार्लरमध्ये. भावाच म्हणतो काय का दादा लई दिवसांनी आलाच म्हणला बाबा मला शॉप बघ कसा आहे मस्त असं हे म्हटलो. आज कमी केल्याशिवाय पर्याय नाही जरा माणसात तेव्हा म्हटलो. ह्यांनी कामकाज आपलं चालू केल्याने चादर बिदर पगड्यानी अंगावर बेडशीट बीट सगळं आणि सेटिंग लावून घेतल्यात आपली काय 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 ते करा म्हटलो. मी बसतो शांत हाताची घडी घालून मस्त बी हाताची घडी घालून मी शांत बसलो. त्यांनी आपलं काय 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 चालू केलं नाही म्हणजे ती झोप थोडा वेळ म्हणून मी जरा झोपलो. तेवढा जरा माळ केल्याने त्यांनी बरं वाटलं मोठं होतं. जरा बघलो कॅमेरा हलून बी ह्या अँगलनं छान दिसलं म्हटलं. आता दाढी बी जरासं करू लगेच दाढीचं काम घेतल्याने हातात आणि चालू केल्याने फेस बी लावल्याने आणि चालू केल्या संपू पिल्याने आता जरा बरा दिसवले म्हणले. बघा मित्रांनो कसा दिसवलो मी आणि सांगा मला कमेंटमध्ये कसा दिसवलोय. या दिवसांनी आलोय जरा साईडने अँगलनं बघ म्हटलं कसा दिसवलोय. तेवढं झालं आमचं काम म्हणून आम्ही सुटलो बाहेर. आता गणेशपूरला आलो, आता घराला जा म्हटलो बॅटरी.